अळूची वडी बनवण्यासाठी मी इथे अळूची पानं घेतलेली आहे, पण ही बरीच मोठी पानं आहेत. दोन मोठी पानं आहेत आणि एक छोटं पान आहे. पानं मोठी असल्यामुळे मला किचनचा प्लॅटफॉर्मच यूज करायला लागणार आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, याची शिरा ज्या आहेत ते व्यवस्थित लाटणीने नरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे काय ते असे वरती आलेले असतात. जेव्हा आपण फोल्ड करायला जातो तेव्हा ते व्यवस्थित फोल्ड होत नाही, यासाठी आपल्याला लाटणी फिरवायला लागते. आता या पानांच्या वरचं जो हा देठ आहे, खूप जाड देठ आहे, व्यवस्थित काढून घ्यायला लागेल. असं पूर्णपणे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्याचा पीठ जे आपल्याला लावायचं आहे ते पीठ आपण तयार करून घेऊया. इथे मी बेसन घेत आहे, चार ते पाच चमचे इथे बेसन घ्यायचं आहे. मोठे डाऊल घेतलेले आहेत मी. पाव चमचा हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा मी इथे लाल तिखट घेतला आहे. थोडा आंबटपणा यावा यासाठी मी लिंबू पिळत आहे. इथे मी एक वाटण केलेलं आहे, त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांचं मिश्रण आहे ते मी घातलेलं आहे. त्याचबरोबर जरासं गोडपणा यावा यासाठी मी साखर घेतलेली आहे, तीन चमचे साखर घेतलेले आहे. इथे आगूळ मी घेतलेला आहे, जवळजवळ पाव कप आगूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर धने पावडर घेतलेले एक चमचा आणि जिरे एक चमचा घेतले आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर आपल्याला पीठ बनवायचं आहे. मीठ घातलेलं आहे. मीठ घालताना आपण चेक करूनच घालायचं आहे, कारण कधी कधी काय होतं आगूळमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायला लागेल. मीठ घालून हे मिश्रण असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता एका पानाला लावून घ्यायला लागेल आपल्याला. पान बरंच मोठं आहे, बरंचसं पीठ त्याला लागणार आहे, त्यामुळे आपण त्यावर दुसरं पान ठेवणार नाही आहोत, एका पानाचीच अळूवडी बनवणार आहोत. असं व्यवस्थित आपण सर्व शिरांना, सर्व पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायला लागेल. अशी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे पूर्ण पानाला. आता ह्या दोन बाजू आहेत ते आपण अशा फोल्ड करायचे आहे आणि त्यालाही आपण पीठ लावून व्यवस्थित घ्यायचं आहे.
आता पीठ लावून झालेला आहे. तो पानाचा खालचा भाग आहे तो मी व्यवस्थित फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता त्यालासुद्धा पीठ लावून घेत आहे. या पानाने माझा पूर्ण ओटा कव्हर केलेला आहे, त्यामुळे आजूबाजूला जे पीठ लागलं आहे प्लीज त्याला इग्नोर करा. आता पान मी असं आडवं घेतलेलं आहे आणि याच्या वरती उचललेल्या ज्या बाजू आहेत त्यासुद्धा मी आता फोल्ड करून घेत आहे, त्यालाही पीठ लावत आहे. हे बघा, असं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूला लावून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, आपण जी गुंटाळी करतो तशी गुंटाळी करून घ्यायची, गोल करून घ्यायचा आहे, गोलाकार करून घ्यायचा आहे, रोल करून असा फिरवून घ्यायचा आहे. बघा आता व्यवस्थित झालेला आहे. आता हा रोल आहे तो बराच मोठा आहे, माझी चाळणीसुद्धा राहत नाही आहे, त्यामुळे आता मधून मला कापून घ्यायला लागेल. मी इथे कैचीने कापून घेत आहे. त्यानंतर आता हे व्यवस्थित जरासं हाताने शेप देऊन आपण चाळणीमध्ये घ्यायचं आहे. आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पान पण राहायला नको म्हणून वरच्या बाजूला सुद्धा आपण पीठ लावून घेतोय. आता झाला हा एक अळूवडा. तशाच पद्धतीने दुसरं पान आहे ते सुद्धा घेऊन आपण त्याच पद्धतीने फोल्ड करून त्याचं व्यवस्थित रोल करून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने मी केलेले आहे. तुमच्याकडे जेवढे अळूवड्याची पानं असतील त्याप्रमाणे तुम्ही पिठाचे प्रमाण कमी जास्त करायचं आहे. इथे मला पीठ थोडंसं कमी पडलं आहे. हे बघा, त्यावर मी शेवटी दुसरं पान होतं छोटंसं ते पण घातलेलं आहे आणि असं फोल्ड करून आता त्याचा रोल करून घेत आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता, कारण इथे माझ्याकडे मोठी पानं होती, जास्त होती म्हणून मला जास्त करायला लागलं. आता हा सुद्धा रोल मी असा मधून डिवाइड केलेला आहे, मोकळा केलेला आहे, त्याचे दोन भाग केलेले आहे. इथे आपल्याला एक मोठी कढई घ्यायची आहे, त्याच्यावर चाळण राहायला हवी म्हणून मी एक थोडंसं स्टँड छोटासा होता तो घेतला, पण तो बराचसा चप्पट झाला, त्यामुळे त्यावर मी एक अशी वाटी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाणी ठेवलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर चाळणी घालून घेतलेली आहे, वरती झाकण ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे जड सामान होतं ते मी त्यावर ठेवलं आहे, खलबत्ता आहे हा. त्यानंतर मी गॅसवर ठेवलेला आहे. गॅसवर अठरा मिनिटे बरोबर हे वाफवून घ्यायचे, पंधरा मिनिटे हाय फ्लेमवर आणि उरलेले तीन मिनिटे आहेत ती लो फ्लेमवर करून आपण अळूवड्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित झालेले आहेत अळूवड्या त्या आणि आता कापून घ्यायच्या आहेत. हे जरा गरम असताना कापले गेले की थोडेसे असे चिकटतात.
पण अळूवडा एकदम थंड व्हायला द्यायचे आहेत, त्यामुळे तो व्यवस्थित दिसला जातो. हा बघा, गरम असल्यामुळे थोडीशी असे चिकटले जातात. दुसराही अळूवडा आपण आता कापून घेऊया. आता मी बाकीचेही अळूवडे व्यवस्थित सगळे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला तळायला लागतील. इथे मी डीप फ्राय करणार आहे, शालो फ्राय करणार नाही आहे. त्यामुळे मी कढईमध्ये माझा जो खोलगट तवा आहे त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं असेल तेव्हाच घालायचं आहे. बघा, व्यवस्थित तापलं गेलेलं नाही आहे. हे बघा, आता व्यवस्थित तेल तापलं गेलेलं आहे. बाकीचे अळूवडेही त्यामध्ये घालायचे आहे. तुम्हाला जेवढे जमतील तेवढे अळूवडे घालून व्यवस्थित तुम्ही भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही शालो फ्रायसुद्धा करू शकता. जेवढे तव्यावर मावतील तेवढे अळूवडे आपल्याला घ्यायचे आहेत आणि असे व्यवस्थित पलटून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम गॅस मोठासुद्धा नको, कारण एकदम मोठा असल्यामुळे वरचं पीठ करपलं जातं आणि आतला भाग जो आहे तो कच्चाच राहतो. त्यामुळे पहिल्यांदा गॅस मोठा ठेवावा, नंतर त्याची आच मध्यम करून घ्यावी आणि अळूवडे व्यवस्थित तळून घ्यावे. आणि ते भाजले गेल्यानंतर आपण अळूवडे टिश्यू पेपरवर किंवा एका डिशवर काढून घ्यायचे आहे. आता याच प्रोसिजरने आपल्याला इतर अळूवडेही तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे परत आपण गॅसची आच मोठी करायची आहे आणि अळूवडे त्यामध्ये सोडायचे आहेत. अळूवडे एकदा सोडले गेल्यानंतर जेव्हा आपण दुसऱ्यांदा पलटतो, गॅसची आच एकदम मंद ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण सगळे अळूवडे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी जो पहिला अळूवडा केला होता तो एका पानाचाच केला होता, कारण ते पान खूप मोठं होतं. एकावर एक थर रचूनसुद्धा अळूवडे करू शकता. या अळूवड्याची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.